बिलोली तालुक्यात मन हेलावणारी घटना घडली आहे. कर्जबाजारी शेतकऱ्याने आपल्या तरुण मुलाची हौस वागवण्यासाठी पैसे न दिल्याने मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्याच दोरखंडाने हतबल पित्याने देखील गळफास घेतला. बिलोली तालुक्यातील मिनकी येथे आज ही घटना घडली. 43 वर्षीय अल्पभूधारक राजेंद्र पैलवार यांच्या शेतावर 4 लाखाचे कर्ज होते. कर्ज आणि सततची नापिकी, त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे त्यांना कठीण जात होते. त्यांचा 16 वर्षीय मुलगा ओमकार पेलवार हा उदगीर येथे शिक्षणास होता. मकर संक्रांतीनिमित्त तो गावी आला होता. नवीन कपडे, शैक्षणिक साहित्य आणि नवीन मोबाईलसाठी ओमकार याने वडिलांना पैसे मागितले, पण पैसे नाही, थोडे दिवस थांब, नंतर देतो असं वडील म्हणाले. त्यामुळे नाराज होऊन ओमकार याने टोकाचे पाऊल उचलले. त्याने शेतातील झाडास गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलगा घरी न आल्याने वडिलांनी शोधाशोध केली, तेव्हा शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन ओमकारने आत्महत्या केल्याचे त्यांना दिसले. ते पाहताच हतबल पित्याने मुलाने घेतलेल्या दोरखंड सोडून त्याच दोरखंडाने त्याच झाडाला गळफास घेऊन स्वतःची जीवनयात्रा संपवली.
राजेंद्र लक्ष्मण पैलवार यांचाच मुलगा शंकर माध्यमिक विद्यालय उदगीर येथे शिकण्यासाठी होता. तेथून सणानिमित्त 2 दिवसासाठी आला होता. आल्याच्यानंतर कपडे, पुस्तकं, वह्या, पेन हे इतर खर्चासाठी पैसे मागला. मी जातो, उद्या जातो, परवा दिवशी जातो, जाशील असं म्हणत म्हणतच राहिला होता राजू. 2-3 दिवस तसे गेले. 2 दिवस गेल्याच्या नंतर लगेचच त्या दिवशी असं काल असं झालं की आजच जातो, आजच पाहिजे. मग आज नाहीत, बघूत बाबा, थांब 2 दिवस थांब, खडं झाल्यापरी देतो. तरी पण पैसे जायची काही जुगाड जुळली नाही. संध्याकाळी पोरगं शेताला गेलं, शेतात जाऊन फाशी घेतलं. नंतर दुसऱ्या दिवशी लगेच वडील राजेंद्र यांनीसुद्धा पाहण्यासाठी शोधाशोध घेत पाहण्यासाठी गेला. पाहून मुलाचीच दोरी सोडून आपण स्वतःहून सुद्धा फाशी घेतला.